हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर इथं बघा, मी एक ब्लाऊज घेतलेला आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ब्लाऊजवरनं मापं घेऊन पेपर पॅटर्न कसं काढायचं ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये बघणार आहोत. तर हे ब्लाऊज बघा, कटोरी ब्लाऊज आहे. तर याच्यावरनं तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मापं कशी काढायची आणि ते माप घेऊन आपल्याला काय करायचं आहे, पेपर कटिंग करायची आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा, मी इथं मापं घेण्यासाठी ब्लाऊजला उलट्या साईडने फिरवून घेते. तर मी कस्टमरचे ब्लाऊज येतात तर याच पद्धतीने ब्लाऊजला उलट्या साईडने फिरवून ब्लाऊजवरनं मापं घेत असते. तर बघा, या पद्धतीने व्यवस्थित ब्लाऊजला उलट्या साईडने फिरवून घ्यायचं आहे. इथं बघू शकता तुम्ही. तर इथं आपण चौथा भाग न काढता एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी डायरेक्ट छातीची घडी कशी काढायची ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर इथं बघा, ब्लाऊजची पूर्ण उंची या पद्धतीने मोजायची. शोल्डर आहे ते तिथून टेप ठेवायचा आणि मुंड्याच्या खाली आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण आपण वरतीसुद्धा आपण शोल्डरमध्ये शिलाई मार्जिनसहित घेतलेलं आहे. तर इथं बघा, पूर्ण उंची आपण मोजली, त्याच्यात अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. आता पाठीमाग आपण उंची मोजली त्याच पद्धतीने आपल्याला इथं काय करायचं आहे, मागचा जो गळा आहे पाठीमागचा तो सुद्धा इथे लगेच मोजून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने इथं 9 इंच पाठीमागचा गळा आलेला आहे. तसं जर नाही समजलं तुम्ही या पद्धतीने हे बघा पाठ मोजून लिहून घ्यायची, जेणेकरून आपल्याला आपण पॅटर्न जेव्हा काढणार तेव्हा आपल्याला त्याची मदत होणार आहे. तर इथं बघा, मागचा गळा आहे तो 9 इंच घेतलेला आहे मी, त्याच्यात अर्धा इंच ॲड केलेलं आहे, 9.5 इंच. आता इथं बघा, ब्लाऊजला आता बघा पुढच्या साईडने फिरून घेतलं आहे मी, म्हणजे पाठीमागची भाग आहे, पाठीमागचा भाग आहे तो या पद्धतीने बघा उलट्या साईडने तिला बघा डबल फोल्ड करायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, पाठीमागच्या भागाची डबल घडी ही उलट्या बाजूने करायची आहे. आता इथे बघा, मार्जिन जास्त दिसते तुम्हाला, तर काय करायचं, 1.5 इंच पुढच्या साईडने टेप सोडायचा. आता मार्जिन जास्त दिसते त्यासाठी 1.5 इंच टेप सोडायचा आणि कमी जर मार्जिन असेल तर तुम्ही इथं 2 इंच किंवा 2.5 इंच पुढच्या साईडला टेप सोडायचा. हे बघा या पद्धतीने. आता इथं बघा मार्जिन आहे, पण तरी मी इथं जे आहे 1.5 इंच सोडलेलं आहे टेप. बघा या पद्धतीने बघा, आता आपली ही झाली 9 इंच छातीची घडी, म्हणजे शिलाई मार्जिन सहित आपल्याला ब्लाऊज कटिंग करताना तर ही छातीची घडी टाकायची आहे.
म्हणजे मी त्या छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच मोजत असते. तर तुम्ही जर इथं 2 इंच जर टेप सोडला, शिलाई मार्जिन कमी असेल तर त्यानुसार तुम्ही मार्जिनसाठी तुमचं 2 इंच एक्स्ट्राचं येणार. मार्जिन जर जास्त हवी असेल तर या पद्धतीने तुम्ही मापं घेऊ शकता. आता इथं बघा बाही जी आहे ती लांब बाही आहे, तर त्याची इथं बघा माप कसं घ्यायचं लांब बाहीचं. आता इथे बघा वरती शोल्डरच्या इथे बाही जोडलेली आहे, तर ती मार्जिन म्हणजे शिलाई जोडलेली आहे त्याला धरून आपल्याला या पद्धतीने बाहीची उंची मोजायची म्हणजे लांबी मोजायची आहे. तर खालच्या साईडला बघा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे 10 इंच झाली आपली बाही. त्याच्यानंतर दंडघेर पण आपण मोजून घेऊया. तर इथे बघा 4.25 इंच दंडघेर आलेला आहे. आता बाही लांबी बघा इथे लिहून घेऊया आपण. बाही लांबी 10 इंच, शिलाई मार्जिन सहित आपण बघा वरच्या साईडला अर्धा इंच ॲड केलं आणि खालच्या साईडला अर्धा इंच ॲड केलं, म्हणजे 9 इंच बाही होती ती 10 इंच घेतली आपण. आता दंडघेर बघा 4.25 इंच घेतलं आहे मी ब्लाऊजवरनं. तर बघा हे 30 साईजचं ब्लाऊज आहे, त्याच्यासाठी शोल्डर आणि मुंढा किती घ्यायचा. आता बघा शोल्डर जे आहे तर इथं मी बघा 5 इंच घेते आणि मुंढा जो आहे तो इथे 5.5 इंच घ्यायचा असतो. गळा रुंदी इथं 2 इंच घ्यायची. जर इथं बघा शोल्डर जर तुम्ही 5 इंच घेतलं तर गळा रुंदी 2 इंच घ्यायची आहे आणि 5.5 जर असेल तर 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची. आता बघा आपलं कमर आणि कटोरी मोजायची राहिली आहे, त्याचं माप कसं काढायचं ते बघूया आपण. हे बघा व्यवस्थित. आता कटोरीचं माप घेताना नेहमी बघा हुकाकडील बाजू असते त्या बाजूलाच आपल्याला इथं माप घ्यायचं असतं. आता ही पट्टी एक्स्ट्राची असते, त्याच्यासाठी आपल्याला या बाजूने माप न घेता आपल्याला हुकाकडी बाजूकडूनच कटोरीचं माप घ्यायचं असतं. तर बघा परफेक्ट असं कटोरीवरनं माप. आता ही तिथं बघा वरून शिलाई मारलेली आहे तिथं, त्यासाठी त्याला धरून अशी व्यवस्थित धरायची आहे. ही बघा जशी धरली तशी. आता त्या साईडला 1.25 इंच एक्स्ट्रा टेप सोडायचा. या पद्धतीने कटोरी फिरवत इथं आपल्याला माप घ्यायचं आहे. आता 6.5 इंच कटोरी आलेली आहे, म्हणजे आपण आडवी कटोरी मोजली 6.5 इंच. इथं बघा आता लिहून घेऊ म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथे बघा उभी कटोरी आणि खालच्या साईडला आडवी कटोरी. तर आपण आता आडवी कटोरीचं माप घेतलं 6.5 इंच. आता 6.5 इंच आडवी कटोरीमध्ये आलं आहे तर उभी कटोरी ही 1 इंच एक्स्ट्रा घ्यायची, म्हणजे 7.5 इंच उभी कटोरी येणार आहे आपली. तर हे बघा या पद्धतीने 6.5 आणि 7.5ची कटोरी. आता आपलं राहिले कमर, कमर घेरचं माप.
तर इथं बघा तुम्ही छाती म्हणजे 30 छाती आहे, त्याच्यातून तुम्हाला जर परफेक्ट माप जर फिटिंग जर करायची असेल तर आता कमरेमध्ये बाकीच्यांचं बघा 30 इंच किंवा 30 इंच राहिलं, आता 30 इंच छाती आहे तर कमर जे आहे ते 4 इंच मायनस करायचं, त्याच्यानुसार तुम्ही इथं कमरेचं माप टाकू शकता. तर 3.5 इंच राहतं कोणाचं कोणाचं 2 किंवा 2.5 इंच असं राहतं. आता बघा या पद्धतीने इथं एक्स्ट्राची पट्टी आहे ती सोडून आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने व्यवस्थित टेप फिरवत थोडं आपल्याला असं कमरेचं माप टाकायचं आहे. आता बघूया या ब्लाऊजचं कमरेचं माप किती आहे. परफेक्ट जर माप नसेल तर तुम्ही 4 इंच किंवा 3 इंच मायनस करून इथं माप घ्यायचं. आता बघा 23.5 इंच आलेला आहे. तर या ब्लाऊजमध्ये बघा आपल्याला इथं 6.5 इंच एक्स्ट्राचा इथं फरक आहे. तर इथं आपण मापं घेतलेली आहे आता. तर पुढच्या गळ्याची म्हणजे गळा जो आहे पुढचा गळा त्याचं माप कसं घ्यायचं. आता शोल्डरच्या वरती बघा शिलाई मार्जिनसहित मी इथं टेप ठेवलेला आहे. 6 इंच पुढचा गळा आलेला आहे. आणि इथं बघा मुंडा जर तुम्हाला मोजायचाच असेल तर या पद्धतीने तुम्ही मोजायचा आहे. 5.5 इंच इथं मुंडा आलेला आहे. बघा तुम्ही व्यवस्थित आणि परफेक्ट असा हा ब्लाऊज बसतो, बघू शकता तुम्ही. तर पुढचा गळा 6 इंच लिहून घेऊया, म्हणजे आपल्याला पेपर पॅटर्न काढण्यासाठी त्याची मदत होणार आहे. तर आता आपण इथं पेपर पॅटर्न पाहणार आहोत. तर इथं बघा कार्ड शीट पेपर घेतलेला आहे मी. तुमच्याजवळ कोणताही पेपर असेल तर तुम्ही तो घेऊ शकता. आता इथं बघा डबल फोल्ड केलेला आहे तो पेपर मी आणि बंद बाजू आहे ती माझ्या साईडला ठेवलेली आहे. इथं बघा या पद्धतीने. आता ब्लाऊजची उंची जी आहे ते इथं 13.5 इंच होती, त्याच्यात अर्धा इंच एक्स्ट्रा ॲड केलं आहे मी. हे बघा या पद्धतीने. तर 14 इंच कार्डशीट पेपर जो आहे तो व्यवस्थित आलेला आहे, त्याच्यामुळे मी तेवढा राहू दिला. आता आपल्याला इथं बघा शोल्डर आणि मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर इथं बघा पुढचा आणि पाठीमागचा भाग आपण सोबत कट करणार आहोत. तर इथं शोल्डर जे आहे ते 5 इंच टाकलं मी, कडा रुंदी 2 इंच. आता मुंड्याचं माप टाकायचं आहे 5.5 इंच. आता आपण माप घेतलेलं ते व्यवस्थित आहे की नाही ते चेक करण्यासाठी व्यवस्थित मोजून घ्यायचं आणि या पद्धतीने लाईन ओढून घ्यायची. इथे बघू शकता तुम्ही. तर आता इथं बघा आपल्या 9 इंच इथं छातीची घडी आलेली होती, तर ती घडीचं माप आपण या पद्धतीने इथं टाकायचं आहे. इथं बघा या पद्धतीने.
आता वरती आपण 9 इंच छातीची घडीचं माप टाकलं. खालच्या साईडला सुद्धा जसं जेवढं माप आहे तेवढं टाकायचं. त्याच्या आधी बघा आपण इथं लिहून घेऊया म्हणजे आपल्याला लक्षात राहील. तर 5 इंच इथं शोल्डर, 2 इंच गळा रुंदी, 5.5 इंच मुंडा आणि 9 इंच छातीची घडी. खालच्या साईडला सुद्धा 9 इंच आपण इथं माप टाकलं. टक्स वगैरे घेतो आपण त्याच्यासाठी इथं आपण तेवढंच माप खालच्या साईडला घेतलं. आता इथे दोघं मुंड्याचा आकार आपल्याला काढायचे आहे. तर एक 1.5 इंचावरती एक मार्क करायचा आणि एक 1 इंचावरती, आणि व्यवस्थित असं बघा आकार गोल आकार इथं देऊन द्यायचा आहे मुंड्याचा आकार. इथं बघू शकता या पद्धतीने. आता डार्क करून घेऊया म्हणजे तुम्हाला पण कळेल. हे बघा या पद्धतीने आकार काढून घ्यायचे. आता पुढचा गळा आपला 6 इंच होता, तर इथे बघा 6 इंच माप टाकायचं आहे. आता 2 इंचावरती गळा रुंदी घेतली तीच खालच्या साईडला सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. या पद्धतीने इथं लाईन ओढून घ्यायची. हे बघा या पद्धतीने व्यवस्थित आखून घेतलं. आता आपल्याला पेपर पॅटर्न काढण्यासाठी क्रॉसपट्टी आहे ती 2.5 आणि 2 इंच घ्यायची. तर 2 इंच मी इथे फिटिंगच्या साईडला टाकलं आहे आणि 2.5 इंच जे आहे ते गळ्याच्या साईडला टाकलं आहे बघा. आणि अशी लाईन ओढून घ्यायची व्यवस्थित आणि मग छोटा इथं आकार द्यायचा आहे. 2 आणि 2.5 इंच घेतलं. आता बघा इथं गळा जो आहे तो खालून वरती मी 1 इंचावरती गळ्याचा आकार देऊन देते इथं बघा या पद्धतीने. आता 2 इंच आपण क्रॉसपट्टी घेतली, तिथून बघा 4.5 इंच इथं हे घेतलेलं आहे. तर 4.5 इंच बघा इथं 28, 30, 32 आणि 44 मापासाठी 4.5 इंच घ्यायचं आणि मोठं जर माप असेल तर तुम्ही इथं 5 इंच घेऊ शकता. इथं बघा आपला आकार व्यवस्थित आलेला आहे आणि कटोरी आणि साईड पीसच्या मध्ये 2.5 इंचाचा गॅप आहे. तर हे बघा या पद्धतीने इथं मी काढून घेतलं आहे, 4.5 इंच घेतलं. तर बघा 4.5 इंच मी सांगितल्याप्रमाणे 28, 30, 32 आणि 34 साईजसाठी 4.5 इंच घ्यायचं आणि मोठे जर माप असतील त्यांच्यासाठी 5 इंच घ्यायचं. हेच माप म्हणजे आणि याच पद्धतीने आपल्याला ही कटोरीची डायग्राम काढायची आहे. इथं बघू शकता तुम्ही या पद्धतीने. आता बघा कटिंग करून घेऊया आपण. तर सर्वात पहिले काय करायचं, पुढचा जो आपण मुंड्याचा आकार दिलेला होता त्याला कट करायचा आहे आपल्याला.
हे बघा या पद्धतीने. आता दोघं पार्ट सेपरेट करून घेऊया आपण. बघा पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग. आता इथं बघा पुढच्या मुंड्याचा आकार कट करायचा. त्याच्यानंतर बघा या पद्धतीने गळा कट करायचा, कटोरी. तर तुम्ही या पद्धतीने एकदा कटिंग करून पहा, ब्लाऊज एकदम फिनिशिंगमध्ये व्यवस्थित फिटिंगमध्ये बसतो. आता बघा इथे पाठीमागचा भाग घेतला आहे मी, तर त्याचा बघा या पद्धतीने गळा आपण किती 9.5 इंच मोजला होता पाठीमागचा गळा, तो इथं टाकायचा. आता 2 इंच वरच्या साईडला आणि खालच्या साईडला 2 इंच माप घेतलं मी. आता पुढे तुम्हाला जेवढा गळा मोठा पाहिजे तेवढा तुम्ही इथं घेऊ शकता. तर बघा इथं अर्धा इंच एक्स्ट्राचं घेतलं मी या पद्धतीने. आणि इथं सिंपल असा गोल गळा काढून घेऊया आपण. तर बघा व्यवस्थित. आता आपल्याला पाठीमागचे टक्स घ्यायचे आहे. तर इथून सुद्धा तुम्ही म्हणजे गळ्याकडून पण 4 इंच मोजून तुम्ही टक्स घेऊ शकता. या पद्धतीने 4 इंचावरती मार्क करायचं. वरती टक्स जो आहे तो 4.5 इंच घेतला, दोघं साईडला खालच्या बाजूने अर्धा अर्धा इंचावरती पाठीमागचे टक्स घेऊन घ्यायचे. हे बघा या पद्धतीने. आता आपलं पाठीमागचा भाग आणि साईड पीस इथे तयार झालेला आहे. आता कटोरी कशी काढायची ते एकदम आजची सोपी आणि एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर बघा इथं 2 इंच गळा रुंदी वरच्या साईडने टाकली, 1.5 इंच खालच्या बाजूला घेतलं आणि बघा या पद्धतीने कटोरीचं आकार काढायचा आहे. आता इथं बघा 4.5 इंचावरती मार्क केलं आहे. आता 6.5 इंच बघा आपण कटोरी जेव्हा मोजली होती तेव्हा बघा 6.5 इंच आडवी कटोरी मोजली होती आणि उभी कटोरी आहे ती 7.5 इंच, म्हणजे एक्स्ट्रा घ्यायची असते. आता इथे लाईन ओढून घ्यायची आहे. त्याच्या अगोदर बघा आपण मध्ये काढून घेऊया. जे 6.5 इंचचं आपण इथं मध्ये काढला आणि या पद्धतीने लाईन ओढून घ्यायची. हे बघा या पद्धतीने. आता खालच्या बाजूने बघा असं व्यवस्थित असं आखून घ्यायचं. बघा जसं मी दाखवते तसं. आता हा पॉईंट आणि हा पॉईंट असा बघा व्यवस्थित आकार हा आपल्याला इथं कटोरीचा देऊन द्यायचा आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, कटोरी एकदम व्यवस्थित बसते आणि ब्लाऊजसुद्धा एकदम घातल्यावरती व्यवस्थित दिसतो. इथे आता कट करून घेऊया आपण.
तर कटोरी काढायची माझी पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज आजच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथं बघा कटोरी कट केल्यावर आपल्याला इथं मोजून पाहायची आहे. तर खालच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा पाहिजे असते, ती आपली कटोरी जी आहे व्यवस्थित आलेली आहे. आता इथं बघा आपण बाहीची कटिंग पाहणार आहोत. तर बाही लांबी 10 इंच घेतली आणि दंडघेर जे आहे ते 4.25 इंच आहे. इथं बघा या पद्धतीने. आता बाहीची कटिंग करताना काय करायचं आहे, आता छातीची घडी आपण 9 इंच टाकली तर बाहीची घडी किती टाकणार, 8 इंच टाकायची आहे. तर बघा इथून असं मोजून घ्यायचं 8 इंच आणि वरच्या बाजूला बघा 10 इंचवरती इथं मार्क करायचे. म्हणजे बाही लांबी आपल्याला बंद बाजूकडून मी वरच्या साईडला टाकली, दोघं साईडला सोबत तेवढी टाकली आणि अशी लाईन ओढून घ्यायची. आता बघा आपल्याला आकार देण्यासाठी 3 इंचावरती मी वरून मार्क केलं आणि त्याच्या आतल्या साईडला बघा 2 इंच आतमध्ये 2 इंच घेतलं. आता इथून बघा तिरकस अशी लाईन ओढून घेते मी व्यवस्थित. तर 10 इंच या साईडला सुद्धा 10 इंच घेतलं, इथं 3 इंच घेतलं आपण आणि इथं 2 इंच. आता इथून बघा 1 इंच मार्क केलं. सर्व साईडसाठी याच पद्धतीने तुम्ही मार्क करायचा आहे. आता याचं बघा आपल्याला तिरकस लाईन ओढली आहे, त्याच्यामध्ये काढायचं आहे. बाहीची कटिंग परफेक्ट कशी करायची याचा व्हिडिओ मी चॅनलवरती पहिले अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर तुम्ही व्यवस्थित तो पाहून घ्यायचा. आता इथे बघा मध्ये काढला आहे, त्याचे बघा अशा पद्धतीने आपल्याला माप टाकायचं आहे की 0.75 इंच दोघं साईडला सारखं यायला पाहिजे. तर तुम्ही 1 इंचामध्ये किती लाईनी आहेत ते मोजून तेवढं तुम्ही इथं घेऊ शकता. तर बघा या पद्धतीने दोघं साईडला व्यवस्थित मोजून घेतलं मी आणि असे पॉईंट काढून घ्यायचे आणि व्यवस्थित आपल्याला या पद्धतीने आकार देऊन द्यायचा आहे. तुम्हाला जर बाही कटिंग जर जमत नसेल तर तुम्ही इथं पेन्सिलचा वापर करायचा, जेणेकरून तुमचा आकार चुकणार नाही. इथे बघा मी बाहीचा आकार काढून घेतलेला आहे व्यवस्थित. आता खालच्या साईडला बघा 4.25 इंच इथं दंडघेर होता आपला, तर 4.25 इंचवरती मार्क केलं आणि शिलाई मार्जिनसाठी इथं बघा 2 इंचवरती मार्क करून घ्यायचं. हे बघा परफेक्ट अशी आपली बाही तयार झाली आहे. तर इथं बघा लिहून घेऊया 0.75 इंच, इथं 4.25 इंच आपण दंडघेर टाकला, दंडघेरचं माप इथे 2 इंच शिलाई मार्जिनसाठी आणि इथं वरची 8 इंच आपण जे घेतलं आहे ते इथं छातीची घडी होती ती. बाहीची लांबी 10 इंच, हे बघा व्यवस्थित अशी बाही इथं तयार झाली. आता कटिंग करून घेऊया आपण. तर वरचा जो आकार आहे तो पहिले आपल्याला कट करायचा आहे. इथं बघा या पद्धतीने व्यवस्थित कट करून घ्यायचा. हे बघा एक्स्ट्राचा पार्ट होतं ते कट केलं मी. आता बाही ओपन करायची आणि जो पुढच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे आपण तो कट करायचा आहे इथं. तर बघा इथं आपली बाही जी आहे ती परफेक्ट अशी आलेली आहे. 10 इंच बाही आहे. हे बघा या पद्धतीने. आता बघा आपलं इथं क्रॉसपट्टीचं आपण जी पेपर कटिंगमध्ये क्रॉसपट्टी वापरली होती ती आपली काय कामात येणार नाही, तर त्याच्यासाठी बघा मी एक्स्ट्राची इथं क्रॉसपट्टी काढते आहे. तर क्रॉसपट्टी काढताना इथं छातीची घडी 9 इंच आली, मी अर्धा इंच एक्स्ट्राचं घेतलं आहे. उरली तर चालेल पण कमी नाही पडायला पाहिजे त्याच्यासाठी. या पद्धतीने 3 आणि 3.5 इंचची इथं अस्तरसाठी क्रॉसपट्टी घ्यायची असते. आणि तुम्ही जर बिना अस्तरचा जर ब्लाऊज कटिंग करत असाल तर 3.5 इंच आणि 2.5 इंच क्रॉसपट्टी काढायची, ती व्यवस्थित परफेक्ट बसते. इथं बघा आपली क्रॉसपट्टी तयार झाली, योगपट्टी. तर इथं बघा आपण जेवढे पॅटर्न काढले त्याच्यावरती आता जे आपण मापे घेतलेली होती ती इथं टाकून घेऊया, जेणेकरून आपल्याला पुढची पेपर कटिंगसाठी तिची मदत होणार आहे. तर इथं बघा मी क्रॉसपट्टीला खालच्या साईडला अर्धा इंचवरती मार्जिनसाठी लाईन ओढून घेतली. इथं बाहीवरती आपण मापं लिहून घेऊया. म्हणजे बाहीची लांबी इथं 10 इंच आहे. जर 11 इंचाची आली किंवा 10 म्हणजे 9 9.5 इंचाची आली तर आपल्याला कमी जास्त इथं करता येते. म्हणजे लिहिलेलं राहिलं तर बरं राहतं, मदत होते त्याची. आता इथं कटोरी घेऊया. तर कटोरी आपण बघा इथं तुम्हाला लक्षात राहण्यासाठी, जर नवीनच शिकत असाल तर तुम्हाला लक्षात यावं यासाठी इथं बघा उंची आहे ती कटोरीची, म्हणजे उभी कटोरी आणि आडवी कटोरी राहते. तर उभी कटोरी जी आहे ती इथं 7.5 इंच आणि आडवी कटोरी आहे ती 6.5 इंच इथं घेतलेली होती आपण. तर हे लक्षात यावं यासाठी इथं लिहून घेऊया. आता इथं साईड पीस आहे, तर साईड पीसवर बघा शोल्डरचं माप टाकायचं, साईज किती आहे त्याचं माप टाकायचं. त्याचबरोबर इथं आपण इथं उंची होती ब्लाऊजची ती याचं माप टाकायचं आहे, म्हणजे ब्लाऊजची पूर्ण उंचीचं मापसुद्धा टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथं सर्व पॅटर्नवरती इथं मापं टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला ते लक्षात राहतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर जे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.